हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला पूर्ण मागे पॅ पू चॅ चू आवाज येतोय कारण मी ठाणा स्टेशनला आली आहे अं, धैर्यला सोडायला. उद्या रक्षाबंधन आहे, तर अं, धैर्यला दोन तीन दिवस सुट्टी आहे. सो आता त्याची मी कालचं सॅटर्डे मी सुट्टी त्याचं वाया घालवली. तर मी आई, माझी मम्मी आली आहे घ्यायला आणि देविका आली आहे, तुम्हाला दाखवते. देविका, ह्याची बॅग बिग पूर्ण भरली आहे. आई, आई, मी उद्या येणार आहे, म्हणजे मी उद्या जाणार आहे. तर आता मी धैर्यला ठाणा स्टेशनला सोडायला आली आहे. तर आता ही दोघी जणी तिला घेऊन जातील आईकडे वरळीला. तर मला थोडंसं ठाण्यामधनं आता सामान पण घ्यायचं उद्याचं. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. बाय. धैर्यला सोडून मी आता आली आहे पूजासाठी फुलं घ्यायला. हो. वेण्या बिण्या बघते. फुलं घेतली आहेत पिशवीत आणि या भाजीवाले बसले. कशी काकडी मावशी? काकडी तीस रुपये, वीस रुपये. अच्छा अच्छा, दे दोन वाटे. हा, खूप दम आला ना. किती ऊन आहे बाहेर, पाऊस तर गायब झालाय, त्यामुळे ऊन आहे. आणि आता मी आली आहे ठाण्यावरनं. अं, हार वेणी, हार नाही, हार इथूनच आणलेले, वेणी आणि फुलं बिलं होते ते जरा छान भेटतात ना फ्रेश फ्रेश. तर धैर्याला मी सोडलंय आणि आली आहे, कारण तुम्हाला मी बोलली की त्याला दोन तीन दिवस झाले त्याला चाललेलं का मम्मा चल चल चल, मला गणपतीचं आपलं काम पण आहे. आणि आता आली आहे मी, आता चपात्या करायला घेते, कारण आज काय ब आणलंच नाही आहे मी पप्पांना आणि जिमीला, कारण धैर्य तर आता मम्मीकडे गेलाय. तर बघू, ह्यांना मी सांगितलं तुम्हाला च ऑमलेट चपाती म्हणून देते, कारण आता कुठे मच्छीला जाऊ, बारा वाजले. तुम्हाला दाखवते.
ते बघा बारा वाजलेत, म्हणून मग चपाती बनवेन, चपातीवर ऑमलेट खातील, म्हणजे मला पण भाजीबरोबर चपाती होईल. आणि परत माझा एकचा क्लास आहे. तर आज मी मुलींना बोलली आहे जरा तुम्ही माझ्यासोबत या, थोडंसं गणपतीची काही थोडंसं काम राहिलं आहे तर मला हेल्प करा. तर मुली बोलल्या हो चालेल म्हणून. मुली माझ्या सगळ्या एकदम भारी आहेत, मी दाखवेन, सगळ्या येतील आता क्लासला. तर येस, चला चपात्या करून घेते. आणि आता ही माझी आहे शेवटची चपाती. चपात्या माझ्या झाल्या आहेत, हे बघा. आता यांना दोघांना मी ऑमलेट बनवते, मग पप्पांना जेवायला वाढेन, नंतर मी जेवेन. मला आहे ही मेथीची भाजी आहे कालची, तुम्हाला दाखवते थांबा. थोडीशी मेथीची भाजी आहे, सो मला होईल ती एकटीला. तर आता बनवते कारण माझा क्लास क्लास पण आहे. तर साडेबारा वाजले, साडेबारा वाजले, एकचा क्लास आहे, एक वाजता मुली येतील. आता पप्पांना मी थोड्या वेळाने जेवायला वाढते ऑमलेट बनवल्यावर. चला नंतर भेटते. त्यांची प्रॅक्टिस चालू आहे. ओ my God, त्यांची प्रॅक्टिस बघा. वा वा वा, झालं. अरे वा, हे करा ते बघ, परत वेगळ्या सेम नाही. तू खूप फास्ट करते, ही खूप स्लो जाते. आणि एवढी तू ताडताड ताडताड जातेस काय बघ कर. Step three two one go, one two three four. हा स्लो आहे, आता आले. आता आम्ही चाललो आहोत घरी. क्लास सुटल्यावर एक थोडा वेळ आम्ही असंच गेम खेळत होतो. आणि आता सगळ्या मुली येत आहेत. कशासाठी माहिती आहे? थोडंसं गणपतीला मदत करायला, म्हणजे गणपतीचं काम जे आहे त्याच्यासाठी मदत करण्यासाठी अं, त्या येत आहेत. तर बघू त्यांच्याकडनं ते काम होतंय का, जिमी त्यांना दाखवेलच कसं करायचं काय. सो सगळ्याजणी मागे आहेत, ते बघा चालत चालत येत आहेत. मला बोलल्या आम्हाला पण करायचंय, म्हणलं ठीक आहे. आणि मागे तिथे जिमी आहे, मका खातोय. चलो हो गाडीत आहेत. मग तुम्हाला काय वाटतं आता गणपतीचं काम तुम्ही करणार, तुम्हाला जमेल?
हो हो
बघू कसं जमतंय का.
हे बघा, पाचचा क्लास आहे पण हाऊस बघा किती
हे घ्या, हे घ्या.
येण्याची.
चावी.
चलो आता चला. सगळ्या जणींच
बाकी आहे ना याचं गणपती. हा.
काय हो त्याचं लेस ते काम बाकी. सगळ्या जणी बघतायत काय काय काम करायचंय आणि ओनर आम्हाला सांगणार आहेत, तर जागा करून देत आहेत बसायला.
ए तो बघ. पण बघितलं. मला हा
बाईंच्या नकामुळे काय होत नाही पॅच. <laughs> अगं गॅप झाला ग परी.
अरे नको ना माझी
कापून टाक ना नख आता तात्वर, म्हणजे पॅच बनेपर्यंत.
कापून
हा
झालं बघ.
काय झालं आता?
येस.
बॉल चेन फिरव बाजूने. हा बरोबर. हा डायमंड लाव,
कोणता?
ती डायमंडची लाव.
मिस
हा गॅप गॅप झालाय का तिच्या?
नाही.
नाही. बॉल चेन फिरव.
वर्षात
हा बरोबर. आता बॉल चेन फिरव.
ए एवढीशी चेन.
Very good. चलो आता मी एका साईडला येते गणपती बाप्पाचे. आता मी हात बांगड्या बनवते. पैकी गाईज बघा, माझ्या तर बांगड्या झाल्यात, तुम्हाला दाखवते. हे बघा, बाप्पाच्या बांगड्या बनवल्या आहेत अशा. ह्या बांगड्या होईपर्यंत पोरींनी माझ्या पॅच बनवलेत.
हे मी बनवली. आणि हे मी.
हा हे शर्वरीने बनवलेलं आहे, व्हेरी गुड. हे भैरवीने बनवलेलं आहे, व्हेरी गुड. आणि हे दिशाने बनवलं आहे आणि समृद्धीने आणि परीने खा असं हे बनवलंय. एक परी क्लासला गेली आहे, समृद्धी पण घरी गेले, मम्मीने बोलवलंय. आणि हे त्यांचे समोसे राहिले, आता तुम्ही खा. चला नाश्ता करून घ्या. आणि इथे हे तर काय बोलायलाच नको. हे बघ रिॲक्शन बघा.
गाणं गाणं कळलं नाही इकडनं नुसतंच काय ना काय व्हिडिओ मध्ये टाकत असते. हल.
चल काय करणार आहेस तू बोल.
निघ ना, निघ.
गाईज हा फेस आहे.
आम्ही काय करणार?
काय करणार आहे? कमेंट टाकणार व्हिडिओ तुझा.
हा गाईज, असा आहे हा. लगेच त्याच्या डोक्यात फेफरं भरतात. आणि आता हे जे तो बोललाय ना, तुम्ही समजून घ्या, त्याला मध्ये मध्ये आकडी येते बोलायची, त्यामुळे तो असा बोलतो.
आकडे काढतो का आम्ही?
बघा असं आता किती हसला बघा गोड. ए आणा एक पेरूची फोड.
त्या गाण्यामुळे ना रडायला.
आमचे ओनर बघा किती छान.
तिथं मगाशी
आमच्या ओनरचं म्हणजे एकदम स्टँडर्ड काम. कोण चुकला तो त्यांच्यापासून मुकला. आणि आता मी जाते जरा घरी, थोडीशी फ्रेश बिश होते.
हा, आम्ही चालले आता. मोकळी.
बघा ह्याला आली परत आकडी, हा परत बोलायला लागला बघा.
नको जाऊ श्वास.
असं आहे, खुसकटल्याचं खुसकटली माणसं असतात ना गाईस, तसं आहे.
तुला तुला बघून पळून जातात ते गर्दी.
हा
आधी जागा नाही उभा राहायला, कोण आहे मध्ये जागे.
घबरा रे. पोरी पण नाश्ता झालाय. चलो बाय बाय, thank you आल्याबद्दल, पुन्हा या.
परत येऊ बोलवा.
हा येस नक्की, चलो बाय बाय.
Bye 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 bye.
चलो दिशा आता इथून जाईल, मी पण आता घरी जाते, फ्रेश बिश होते, कारण सकाळी ठाण्याला गेलेली, ठाण्यावरनं घरी आली. जेवण तुम्ही बघितलं, चपाती बिपाती केला, पप्पांना जेवण वाढलं. जेवण झाल्यानंतर इथून आहे का आपल्याला जागा?
त्याचं काय म्हणजे
हाय हाय, चल चल चल. जेवण झाल्यानंतर मग क्लास होता, क्लासला गेली आणि आता परत गणपतीचं काम करायला आली.
जेवण केलंच नाही आम्ही.
कोण मी जेवण बनवलं ग, जेवण जेवली असं नाही. आता चालली, चलो रितेश. आणि गाईज फ्रेश बिश झाली आहे, फ्रेश झाली, चहा घेऊन आली आहे परत, भांडी बिंडी आवरली, सगळं होतं ते, कचरा बिचरा काढला आणि आता परत आली काम करायला. आलास?
थांब, आमचं बाईक चालत.
आगमन सोहळा गाईज, आमचा एक मेंबर मुंबईला गेलेला आगमन सोहळ्याला. धनू कुठला
गोड गणपती, गोड गणपती अखिल चंदनवाडी.
कुठला? हा थांबा तुम्हाला सांगेल कुठल्याला गेलेला.
नंतर गरम नसेल का थोडं?
आणि आमचे परत कार्यकर्ते आले. धनू आमचा गेलेला होता आज बाहेर मुंबईला दर्शनाला. धनू बोल कशाला गेलेला?
आगमन सोहळ्याला गेले.
आगमन सोहळ्याला गेलेला. आणि आमच्या रितेशची काल पूजा झाली.
आमचं रितेश काल पूजा झाली.
सॉरी, रितेशच्या घरी पूजा होती. ओके गाईज, सगळं सगळे समजतं, समजून घेता ना तुम्ही, मला समजून घेता, सो तुम्हाला माहित.
त्याची काय सत्यनारायणाची पूजा होती.
हा
बसलेला आहे पूजेला.
हा.
ठीक आहे, ग- रितेशच्या घरी पूजा होती, सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे. आणि तू खा, तू खा ना मग, नाश्ता कर.
कलाबंद मधनं आठ होते, गणसंकुल मधनं दहा बारा तर कमीत कमी.
हा जिमी, नको मला घे, मी हे पिते चहा.
ना मग आपला रोड पॅक.
मला पण मग स्वतः पाणीपुरी. हा, आणि आम्हाला समोसा.
मला समोसा दे तू.
वा रे वा, एक चॅप्टर गिरी नाही. चला आता. आणि आता मी घरी आले कारण पप्पाने जेवायला वाढायला. जेवायला काय साधच आहे जे दुपारी दाखवलेलं, ऑमलेट आणि चपाती. त्यांना जेवायला वाढायला आली आहे मी घरी. परत मग मी जाईन काम करायला. सो आणि गाईज, पप्पांना जेवायला वाढवून मी घरी गेली, सगळं आवरलं, भांडी बिंडी, आणि परत आले काम करायला. याच्यासाठीच मी थांबली होती. धैर्यला घरी पाठवलं. सो उद्या जाणार आहे, तर अजून थोडं थोडं काम बाकी आहे, ते करून घेते.
तुला पाय करे
आता एक मूर्ती तर कंप्लीट झाली आहे आणि दगडूशेठचं जे मुकुट बोललेली होती तो पूर्ण रेडी झाला, फक्त आता तो त्याला जॉईन करायचा आहे.
आणेल तो लगेच.
अजून एक मूर्ती आहे, त्याचे पॅच रेडी झालेत, जे मगाशी बोललेली दुपारी मुली आलेल्या मुलींनी केलेले आहेत, तर ते पॅच मी जॉईन करणार आहे मूर्तीवर. आता जी एक कंप्लीट मूर्ती झालेली आहे ती तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्या त्या बांगड्या तुम्हाला दाखवलेल्या. सो याचा सोंडेवरचा होता पॅच बनवायचा आणि हे बाजूबंद. सो ही मूर्ती डन झाली आहे. आणि आदित्य जेवतोय, जिमीचं पण काम चालू आहे, रितेश जेवून आलाय. हे जे बारीक बारीक मूर्त्या आहेत त्या एका फिरकीवर त्याने घेतल्या आहेत, चार पाच, म्हणजे पटापट होतात ना. काय करणार आता, खूप कमी पण दिवस आहेत. आणि हे बघा, हा दगडूशेठचा मी बोललेली तुम्हाला, हा कंप्लीट झाला तर हा कटिंग करायचा आणि फक्त टच कर अटॅच करायचा आहे. अजून एक काम आलंय, ही मूर्ती आहे, या मूर्तीला फुल डायमंडचं म्हणजे काम आहे. ही जेव्हा आता रेडी करेन, आजच बुक झाली तर तुम्हाला दाखवेन. हिचं अजून काम पॅच झाले तिचे रेडी हे असे. तर चला आता काम करते.
राजनिवास आयडी राजनिवास.
डेली ब्लॉग्स असतात बाई.
आणि गाईज, अशा प्रकारे बारा वाजले आहेत, झोप पण आली आहे आणि सगळं अर्ध थोडंसं काम अजून बाकी आहे.
आमचे पण बारा वाजले.
पा काम तर आता शेवटपर्यंत चालूच राहणार आहे. सो मी अजून दुसऱ्या मूर्तीचा तुम्हाला दाखवते एक मुकुट. हा बघा, आम्ही आता स्टार्ट केलाय, जो दगडूशेठचा तुम्हाला दाखवला हा तर कंप्लीट झालाय.
हे बघ.
सेम असाच आहे, पण आता खूप झोप आली आहे कारण उद्या उठायचं पण आहे, असं आहे. तर येस, तुम्हाला आजचं रुटीन, जे डेली रुटीन आहे ते मी तुम्हाला
लाईक करो, शेअर करो, फॉलो करो, लाईक करो.
नाकाला बसेल का तो?
तुमच्याशी मी शेअर केलं आहे.
कुठे लावायचा?
हे काय या नाकाला याच्या
सो धैर्य पण आज घरी नाही आहे, मम्मीकडे गेला आहे, मीही उद्या जाणार आहे.
दोन्ही यो कमरेचा आहे ना, यो कमरेचा आहे, तो खालचा शेलाचा आहे, तो बाजूबंद आणि यो यो
तर रक्षाबंधनचा जो अख्खा दिवस असेल तो मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि येस, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पण ते सेंटरचेच आहेत.
मग तो चिपकाव का?
बाय.